नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वट पौणिॅमा स्पेशल आज आपण बघणार आहोत हिरव्या साडीवरील अतिशय सुंदर असा डिझाईनचा ब्लाऊज. साईज आहे 36, हाईट आहे 14.5, मोंढा आहे 6, शोल्डर आहे 2.5 5.5, इथे 5.75 पण घेऊ शकता. मागचा गळा आहे 10 इंचाचा. चौकोन करायचा आहे, साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. चौकोन झाल्यानंतर इथे आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. इथे गोलच आकार आपण देणार आहोत. गोल गळा सगळ्यांनाच आवडतो आणि त्याच गोल गळ्यावर आपण बनवणार आहोत अशी भन्नाट डिझाईन की सगळे बघतच राहतील. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला फक्त शिलाई करायचा आहे. इथे मी ब्लाऊजची आतली बाजू घेतली आणि त्यावरती अस्तर ठेवायचे, शिलाई करायची. आपल्याला उलट पालट करायची नाही, त्यामुळे आपल्याला आतली बाजू या ठिकाणी घ्यायची आहे. शिलाई करत असताना खालचा कपडा व्यवस्थित पकडा आणि मग गळ्यानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. डिझाईन त्याच त्याच बघून कंटाळा येतो, काहीतरी वेगळी डिझाईन आहे, दिसायलाही छान आहे. तुम्ही कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, इतकी सुंदर दिसते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी झालेली आहे आपली सगळी शिलाई, म्हणजे सगळीकडून शिलाई केली. त्यानंतर थोडाफार वाढव झालेला जो कपडा आहे तो आपण या ठिकाणी कट करून घेतला आहे. ह्या पद्धतीने आपला कपडा कट करायचा आहे. आता बघा आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, गळा तयार झाला आहे आपला. तर या ठिकाणी आपल्याला कॅनव्हास पेपरचा वापर करायचा आहे. गोल गळा आहे, शिलाई करून झाली, त्यानंतर कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे डबलवाला, बंद बाजू बंद बाजूकडूनच आली पाहिजे आणि या ठिकाणी आपल्याला गळ्याच्या आकारानुसार या ठिकाणी तो आखून घ्यायचा आहे. आवाजात थोडा बदल झालेला आहे, तब्येत थोडी बरोबर नव्हती त्यामुळे समजून घ्या. काही जर <clears throat> समजलं नाही तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आता या ठिकाणी गळ्याचा जो आकार आहे तो आपण साधारणतः 1 ते 0.75 इंचानी कडेने वाढवायचा. इथे 1 इंचाने मी वाढवलेला आहे आणि तो तसाच आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतला आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, जो कपडा आहे बघा कोणता, ब्लाऊज पीसचा, तर मी काय केले, बंदवाला जो कपडा होतो तो बाजूला केला होता, म्हणजे मी कटिंग करताना जो बंदवाला कपडा तो तसाच ठेवला होता. ॲडजस्ट करून घ्या, जर तुमच्याकडे कपडा बंदवाला बाजूकडून नसेल तर तुम्ही जोड देऊन पण या ठिकाणी तो घेऊ शकता. आता या ठिकाणी आतली बाजू पकडली ब्लाऊज पीसच्या आणि तिथे कॅनव्हास पेपरचा जो आकार आहे तो ठेवला आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. आता शिलाई करत असताना पण कॅनव्हास पेपर आपल्याला बिलकुल गोळा होऊन द्यायचा नाही, एकदम प्लेन करायचा आहे आणि मग त्या प्लेन मस्त झालेला कॅनव्हास पेपर आहे त्यावरती आपल्याला शिलाई करायची. कधी कधी आपण फक्त शिलाई करतो, कपडा तिरका होतो आणि मग गड्यागुड्या दिसतात, चून दिसतात, त्यामुळे खालचा कपडा वरचा कपडा व्यवस्थित प्लेन करत आपल्याला शिलाई करायची. कॅनव्हास पेपरवरती शिलाई झाली, कडेचा कपडा आतला कपडा लगेच आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. चेक करून घ्यायचं आहे अगोदर.
त्यानंतर जो आतला कपडा आहे तो आपण या ठिकाणी कट करून घेतला आहे. साईडचा कपडा पण आपण या ठिकाणी लगेच कट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघा नॉर्मल काहीतरी थोडंसं दुमडलं आहे, खूप जास्त पण नाही दुमडायचं. तर अशा पद्धतीने आपण दुमडून घेतलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्याला शिलाई करायची. शिलाई करत असताना जो गळ्याचा आकार आहे तो आकार आपला एकसारखाच आलेला पाहिजे, नाही तर मग कमी जास्त जर झाला गळ्याचा आकार तो आपला आकार व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे दुमडताना एकसारखंच अंतर असू द्या. आतली बाजू घेतली, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आतली बाजू घेतली अस्तरवाली आणि त्यावरती आपण गळ्याच्या नुसार आपण या ठिकाणी करणार आहोत शिलाई. तर बघा आता जी शिलाई आपली झालेली आहे कॅनव्हास पेपरवरती त्याच्यावर तुम्ही नाही जायचं, तुम्हाला अंतर कसं करायचं आहे गळ्याच्या नुसारच करायचं आहे. आपण कॅनव्हास पेपरला कमी शिलाई दिलेली आहे त्यामुळे आपण त्या शिलाईवर नाही जायचं. आपल्या गळ्याच्या नुसार जी आपण रेग्युलर शिलाई देतो तीच शिलाई तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. शिलाई झाली, आता आपल्याला या ठिकाणी चेक करायचे, कुठं जर तुमचा गळा तुम्हाला वाटलाय तिरका आहे व्यवस्थित नाही, पुन्हा तुम्ही शिलाई त्या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. आता तिरकी कातर झाली की लगेच थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. थोडासा करा, खूप जास्त नका करू, एकदम थोडासा केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कपडा कट करून घेतलाय आणि आतली बाजू बघा आता काय करायचं आहे, जी आतली बाजू आहे ती आपल्याला बाहेर घ्यायची, ह्या पद्धतीने प्लेन करायचं आहे आपल्याला. प्लेन केलं तर बघू शकता पट्टी किती सुंदर दिसते. त्यामध्ये आपण आतली जी बाजू आहे तिथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे, त्यामुळे आपण ही पट्टी बनवली. तुम्ही म्हणशाल तीच पट्टी का बनवली, तर जी डिझाईन आहे आपली ना ती छान दिसेल, साईडनी राहील ती डिझाईन. आता साडीचा कपडा साधारणतः मी या ठिकाणी 6 इंचाचा घेतला आणि या ठिकाणी मी अडीच अडीच इंचाचा चौकोन करणार आहे. तर हे चौकोन आपल्याला अडीच अडीच इंचाचे या ठिकाणी करायचे. बघा अडीच अडीच इंच बरोबर आहे. चौकोनचा केला त्रिकोण, पुन्हा बघा चौकोनचा त्रिकोण नाही केला, चौकोनचा एक फक्त फोल्ड केला आहे. बघा एकच आपण असा त्रिकोण झाला आपला आणि तो खालच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, जवळ घ्यायचं आहे. सर्व डिझाईन ह्याच पद्धतीने बनवली, खूप सोपी पद्धत आहे. बघा चौकोनचा एक फक्त घडी केला, चौकोनचा एक घडी केला, त्रिकोण झाला आणि तो खालच्या बाजूला फक्त गोळा करून घेतला. त्यामुळे काय झालं, ही सुंदर अशी डिझाईन तयार झाली. आता ही जी डिझाईन आहे ती आपण काय करणार आहोत, जी पट्टी आहे त्या पट्टीच्या आतल्या बाजूला आपण ही डिझाईन या पद्धतीने ठेवून घ्यायची. सर्व डिझाईन आपल्याला ह्याच पद्धतीने शेवटपर्यंत लावायची आहे. जर डिझाईन जास्त असेल तुम्हाला तर ती जवळजवळ तुम्ही लावू शकता, अंतरावर पण तुम्ही लावू शकता. आता डिझाईन लावून झाल्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः या ठिकाणी 3-3 इंचाचे मी घेतलेले आहे दोन्ही बाजूला.
गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवा किंवा टेपने 2 इंच मोजलं तरी चालेल. आता जी कमरपट्टी आहे ती साधारणतः या ठिकाणी आपण किती घेतली, 1.5 इंचाची बंदवाली घेते मी कधी पण कमरपट्टी, म्हणजे वरच्या बाजूला शिलाई देण्याची गरज येत नाही. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती द्यायची दापटीप. पुन्हा मधोमध आपण या ठिकाणी मोठ्या नंबरची शिलाई करणार आहोत या पद्धतीने. तर अशा पद्धतीने मागचा गळा आपला तयार आहे. इथे मी लेसचा वापर करत आहे. जसा काठाचा म्हणजे जो कलर आहे काठाचा तो या ठिकाणी मी वापरला. आता बघा 3-3 इंचावरती मी खून करून घेतली. इथे नाडी लावायची आपल्याला. तर काठाचाच कपडा थोडा उरला होता तर तोच आपण या ठिकाणी फुल बनवण्यासाठी करणार आहोत. तर 17 ते 18 इंचाची नाडी घ्या. इथे खाली मी थोडंसं दुमडले, शिलाई केली. लटकन लावायची पण गरज नाही, वॉशेबल आहे, छान दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त काय केलं आहे, मध्ये नाडी घेतली आणि त्रिकोणमध्ये आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर सुईच्या बाजूला काढून घ्यायची आणि बरोबर एकदम मागे पुढे करत पॅकमध्ये आपल्याला ही शिलाई या ठिकाणी दोन्ही बाजूला करायची आहे. नक्की ट्राय करा. वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता जी कडेची बाजू आहे ना डिझाईनची, तिथे तुम्ही एक छोटासा डायमंडचा गोल्डनवाला मणी लावू शकता. तर अशा पद्धतीने आपला एकदम परफेक्ट मापासोबत छान असा हा ब्लाऊज डिझाईनचा गळा तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much.